आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे परमस्नेही सतीजी गवळे सर, पालक प्रतिनिधी, सन्माननीय व्यासपीठ, सर्व विभागाचे पाच सहा सात आठ नऊ दहा आणि ज्युनियर कॉलेज याचे सर्व प्रमुख आणि सर्वात महत्त्वाचं, आपण आमच्या शाळेत असलेला शंभर लोकांचा स्टाफ आणि जवळपास तीन हजारपर्यंत असलेले विद्यार्थी या सर्वांचे आपण पालक प्रतिनिधी सर्वात महत्त्वाचे. आज पालक शिक्षक संघाची स्थापना या निमित्ताने आपण या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. शासन परिपत्रक सोळा मे एकोणावीसशे शहाण्णव याद्वारे प्रत्येक मान्यताप्राप्त अनुदानित विना अनुदानित विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय आणि अशा या सर्व शाळांमध्ये पालक शिक्षक संघाची स्थापना होत असते आणि करणं अनिवार्य आहे. म्हणून आज या अशा महत्त्वपूर्ण स्थापनेसाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. ही स्थापना करत असताना साधारणतः शाळा सुरू झाल्यापासून तर तीस दिवसाच्या आत ही स्थापना करावी असा हा शासनाचा नियम आहे, शासन परिपत्रक आहे. त्यासोबतच एक सांगायला आनंद वाटेल, यावर्षी असं दोन हजार वीसपासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला सुरुवात झाली, चार वर्ष झाले जवळपास. आणि यावर्षी सरकारने म्हणजे भारत सरकारने शिक्षण मंत्रालयाने शिक्षण सप्ताह हा एक उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि या शिक्षण सप्ताहात बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दरम्यान हा एक उपक्रम की पालक शिक्षक संघसुद्धा त्या ठिकाणी असावा आणि त्यांचं काय कार्य, काय भूमिका आहे या पद्धतीची चर्चा पालकांच्या सोबत व्हावी, हा एक उपक्रम त्यामध्ये आलेला आहे. आजचा सहावा दिवस, उद्याला सातवा दिवस आहे. आपल्या सोबतच आणि काही वृक्षारोपणाचा देखील कार्यक्रम आहे, कारण हे शासकीय सगळे प्रोग्राम या ठिकाणी आलेले आहेत. कारण शाळा हे एक समाज प्रबोधन करण्याचे केंद्र आणि म्हणून आपण सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांचे प्रतिनिधी आहोत. तसं मी पहिले सांगितलं की तीन हजार विद्यार्थ्यांचे आपण प्रतिनिधी आहोत सर्व स्टाफसह, आणि सर्व समस्या असतील, सर्व काही गोष्टी असतील ते एकाच वेळेस किंवा सर्वांना सांगून जमेल असं नाही, आपण प्रतिनिधी म्हणून त्या त्या वर्गाच्या या समस्या मिटवणार आहोत. त्यासोबतच याचं उद्दिष्ट नेमकं काय, तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणे. आणि मग सर्व सर्वांगीण विकासामध्ये बावीस जुलैपासून तर विविध प्रकारचे कार्यक्रम, ते क्रीडा असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, सर्व ऐतिहासिक असेल, शैक्षणिक असेल, रोजगाराच्या निर्मिती आणि विविध प्रकार. काल तर आमचे वीस आयटम होते. विद्यार्थ्यांना माती परीक्षणासाठी आम्ही प्रत्यक्ष शेतात घेऊन गेलो होतो. हे माती काय असते, पीक कसं आहे, ते काही माहीत नाही मुलांना. बऱ्याचशा लोकांनाही, मोठमोठ्या लोकांना सुद्धा माहीत नाही आता शेत आणि शेतातले सर्व पिकं वगैरे. आम्ही स्व प्रत्यक्ष शेतात घेऊन गेलो. रोजगार निर्मिती छोट्या छोट्या मुलांनी सातव्या वर्गात मी काल गेलो होतो, तर सुंदर अशा पिशव्या बनवल्या. म्हणजे रोजगार निर्मिती, सगळेजण डॉक्टर, इंजिनियर, वकील होणार नाही. मग आपल्या उदरनिर्वाहाचं साधन म्हणून यांनी काही करावं, हेही सगळं आपल्याला त्यांना सांगणं हा महत्त्वाचा भाग आहे. आपण प्रतिनिधी आहोत पूर्ण ADARSH VIDYALAY तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे. मग यामध्ये मी पहिले सांगितलं, शैक्षणिक असेल, भौतिक असेल, विद्यार्थी विकासाच्या संदर्भातील सर्व सर्व बाबी, मग त्यांच्या समस्या असो कुठल्या असतील, त्या सोडवणं आपल्या तुमच्या आमच्या सर्वांचं काम आहे. आणि म्हणून याची स्थापना होणं आवश्यक आहे. आणि यामध्ये पालक असणं फार महत्त्वाचं आहे. सगळ्याच गोष्टी आम्हाला माहिती अजिबात नाही, परिपूर्ण कोणीच नसतो. म्हणून पालक प्रतिनिधी व शाळेत सर अशा प्रकारचं असावं, किंवा काही पालकांनी तुम्हाला सांगितलं असेल किंवा त्यांची समस्या असेल किंवा त्यांच्या मुलांची पाल्याची समस्या असेल, ती तुमच्यापर्यंत येईल, तुम्ही आमच्यापर्यंत सांगा. हे की ही रचना आहे आणि म्हणून ही स्थापना आहे. त्यामध्ये विद्यार्थी आपल्याला माहिती आहे सहा तास शाळेत येईल आणि बाकीचे राहिलेले अठरा घंटे आपल्या ताब्यात आहे. मग त्याचा शिकवणी वर्ग असेल, अन्य कुठे जात असेल, हे सगळे प्रकार आहेत. मग या सहा घंट्यात आमच्याकडे असताना आमचा आज आनंद आहे, भगिनी वर्ग जास्त इथे उपस्थित आहे, आनंद आहे. कारण शाळेतून मुलं गे घरी गेल्यानंतर यांना सगळं सांगतात. आमच्याकडे ऐकायची मानसिकता नाही. मी बरेच वेळ बोलत असतो माझ्या ह्याच्यात. तुमची सहनशीलता आहे म्हणून तुम्ही ऐकता. मी स्तुती करणारा माणूस नाही, जे ते मानतो. स्तुती अजिबात नाही, वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या पालक असणं महत्त्वाचं आहे. यासोबतच शैक्षणिक प्रगतीपूर्ण कल्पना देऊन आपल्या सर्वांच्या सहकार्याने शाळा महाविद्यालयामधील मुलां व्यक्तिमत्वाचा विकास करणे, त्यांचा आत्मविश्वास वाढवणे, त्यांच्या समस्येचं निराकरण करणे, या सगळ्या बाबी या ठिकाणी आहेत. आणि मग या शिक्षक संघाचे जे पदसिद्ध अध्यक्ष असतात ते माननीय त्या विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक प्राचार्य असतात. आणि प्रत्येक वर्गातून एक पालक प्रतिनिधी.